आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा म्हणले होते गाडी खालची कुत्रा आहे. तसे मोहोळ मतदारसंघात यशवंत मानेसारखा चांगला आमदार पाडून एक दारुडा, गंजडा आणि बेवडा उमेदवार निवडून दिला. तृप्तीला म्हणाजा, तृप्तीताईंना म्हणाजा, तू पाया पड, त्याशिवाय राजन मालक मला तिकीट देत नाही. तर तुझ्याकडे आज 5 आणि 6 कोटीचा बंगला कुठं आला? नगराध्यक्ष करताना राजन मालकाच्या पाया पडलेला माणूस जो बाळराजेंना म्हणाला, नेते मी तुमच्या शब्दाच्या पुढे जात नाही. उमेश पाटील म्हणजे महेश पवारच्या बुटाच्या पायाखालचा धुरळा आहे.
पाटलाची जे टक्कल पडले ना, ते बोगस केस जोडले. तसाच प्रकारे त्याने एक डमी अर्ज स्वतःपाशी ठेवला आणि स्वतःचा अर्ज चेक करतोय असं सगळ्या मीडियाला टाकलं. आमचे नेते गोपीचंद पडळकर हे धनगर समाजाचे नेते आहेत, त्याला तो खासगीमध्ये शिव्या देतो. परंतु मला त्याचं सांगणं आहे की या तालुक्यात जर त्यांना अशा शिव्या दिली, इथून पुढे दिल्या तर आमचा समाज त्याला प्रत्येक गावात जसं तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खर तर मोहोळ नगर परिषदची निवडणूक सध्या जोरात चालू आहे आणि प्रचार अगदी शेवटच्या टप्प्यात येतोय. खर तर प्रचारामध्ये रंगत येण्यासाठीच अनेक अनेक उमेदवार आपापल्या वार्डात तसेच आपापल्या भागात जाऊन प्रचार यंत्रणा राबवताना दिसतात. कालच शिवसेनेच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे मोहोळमध्ये प्रचारादरम्यान आले होते. त्याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत लोकनेते परिवाराचे काही शिलेदार आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, काल उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे शिवसेनेच्या प्रचारात आले होते, परंतु प्रचाराचा भाग कमी आणि लोकनेते परिवारावरती टीका करण्याचं काम त्यांनी केले, काय सांगाल?
एकनाथभाई शिंदे या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांच्यासारख्या नेत्यावर बोलणं आम्ही योग्य ठरणार नाही. पण या मोहोळ तालुक्यात राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा म्हणले होते गाडीखालचे कुत्रा आहे. तसे ते उमेश पाटील काल एकनाथ शिंदेच्या गाडीखालचे कुत्र होऊन राजन मालकावरच्या मुलावरती 17 वर्षापूर्वी जी घडलंय त्याचं उकरण्याचं काम केलेलं आहे. पण विकासावर निवडणूक पाहिजे, ही भावनिक निवडणूक नाही. या मोहोळ शहराला गेले एक वर्षापूर्वी मोहोळ मतदारसंघात यशवंत मानेसारखा चांगला आमदार पाडून एक दारुडा, गंजडा आणि बेवडा उमेदवार निवडून दिला, राजू खरे सारखा. त्याचा स्टार प्रचारक वेशा सम्राट रमेश बारसकर होते आणि मंत्र्याचा दलाल असणारा उमेश पाटील. त्या दोघांनी अति आतड्या गळ्याला आणून निवडून आणलं, पण शहरासाठी आणि तालुक्यासाठी एकही रुपया निधी आणला नाही. माझं सांगायचं तात्पर्य एवढं आहे, ज्या वेळेला ह्याला जिल्हा परिषदला उभा राहायचं होतं त्यावेळेला त्यानं बायकोचा वापर केला. राजन मालकाच्या मंडळीच्या पाया पडाला बायको लावायचा. तृप्तीताईंना, तृप्तीला म्हणाजा, तृप्तीताईंना म्हणाजा, तू पाया पड, त्याशिवाय राजन मालक मला तिकीट देत नाही. तर बायकोचा वापर करून तिकीट मिळवणारी अवलाद राजकारणामध्ये किती यशस्वी होती ही मोहोळची जनता दाखवून देईल. माझं उमेश पाटलाला एवढंच सांगणं आहे, तुझ्यासारख्या लबाड लांडग्याने तालुका बदनाम करण्यापेक्षा तुझं चारित्र्य काय आहे? तुझी बायको सर्व्हिसला लागल्यानंतर तुझ्याकडे इस्टेट किती होती? तुला यायला गाडी नव्हती, तू मुस्लिमच्या इथं दरोडा टाकलेला आहे, तुझ्यावरती दरोड्याचे खून आहेत, लोकांना मारहाण करण्याचे गुन्हा आहेत. मग तुझ्याकडे आज 5 आणि 6 कोटीचा बंगला कुठून आला? तुझ्याकडं 1.5 कोटीची गाडी कुठून आली? त्याचा सोर्स काय आहे तुझ्या मागचा? मग तू दलालकी करतोय का? तू मंत्र्याचं पाय चढतोय का? तू अजितदादा म्हणते तसं तू अजितदादाच्या गाडीखालचं कुत्रा आहे का, ही तू सांगितलं पाहिजे. मी म्हणत ना, अजितदादा म्हणते आमच्या गाडीखालचं कुत्रा आहे, मग ते पार्थ पवारच्या गाडीखालचं कुत्रा आहे का अजित पवारच्या, हे उमेश पाटलाने सांगावं. आणि दुसरे राहिले मोहोळ शहराचे प्रथम नगराध्यक्ष, त्याला नगराध्यक्ष करताना राजेन मालकाच्या पाया पडलेला माणूस जो बाळराजेंना म्हणाला नेते मी तुमच्या शब्दाच्या पुढे जात नाही, पण जसं शिर्डीला बोकाड जन्मल्यानंतर त्याचं वय झाल्यानंतर ती जन्म देणाऱ्या आईवरच टांग टाकते, तसं हा रमेश बारसकर राजेन मालकावर आणि बाळराजावर त्यांनी टांग टाकलेली आहे. पण वेळेत बोकाड कापण्याची पद्धत पिराच्या जत्रेत, अनगरच्या पिराचं मंदिर आहे तिथं, तिथं गुरुवारी बोकाड कापते, ती सोमवारी कापत नाही. तुला येणाऱ्या नगरपालिका इलेक्शन मध्ये मोहोळची नागनाथाच्या नगरीमधली जनता मतपेटीतून कापल्याशिवाय सोडणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. माझं सांगणं आहे, रमेश, उमेश आणि राजू खरे दारोडा गंजडा, ज्याला चालायला येत नाही, ज्याला अक्कल नाही, गुरावणी बोलतो, बेवड्यासारखं बोलतो, माझ्यावर काय गुन्हा दाखल करायचा ती कर उमेश पाटील, माझी तयारी आहे. तू बाळराजेवर बोलायची तुझी लायकी नाही, बाळराजेवर तुझी बोलायची अवकात नाही. उमेश पाटील म्हणजे महेश पवारच्या बुटाच्या पायाखालचा धुरळा आहे. तू अनगरपर्यंत जाऊ नको, कुठल्या तरी एका बाईला घेऊन तो ड्रामा करतोय, SRP camp लावतोय. अरे तुला अक्कल नाही, तू येडझव आहे, तुला फॉर्म भरायची अक्कल नाही. ज्या वेळेला नगराध्यक्षाचा फॉर्म भरते ते त्यावेळेला सूचक अनुवादक या दोन सह्या लागते त्या. एका निवडणुकीच्या सूचक अनुवादकावर दोन सह्या लागते त्या. तुझ्यासारख्या येडझव्या मायमाऊलीनं तहसीलदार वहिनीनं लग्न केलं येडझव्या संगत, कारण तू एवढा येडा आहे की ही अनगरच्या लोकांच्या ध्यानात आलं नाही. तुझ्या स्टाईल कार्ड बघून ती तुला लोकांनी निवडून दिलं, पण तू पिसाळ्याला कुत्रा ही लोक म्हणते ती काही चुकीच नाही. आम्ही म्हणत नाही, अजितदादा म्हणते गाडी खालचं कुत्रा आहे. मी कशाला म्हणू, अजितदादाचा व्हिडिओ आहे, त्यानं कधीही माझ्याकडे गाडी खालचं कुत्रा अजितदादा म्हणले का नाही. तू कुठल्या पक्षात? अहो ह्यानं जिल्हा परिषदचं तिकीट मागताना बायकोला पुढे केलं, आता पक्ष मोहोळच्या वेश्या व्यवसायाच्या दारात घाण ठेवलाय. अजितदादाचा पक्ष मोहोळच्या शहराचा वेशा सम्राट रमेश बारसकरच्या दारात घाण ठेवलाय. अहो, राजेन मालकानं पार्टी सोडली, दुर्दैवा या शहरामध्ये घड्याळ चिन्हावर उमेदवार मिळाला नाही. उमेश पाटलाला माझं चॅलेंज आहे, तू जिल्हाध्यक्ष म्हणून नाही तर तू देहांत प्रायश्चित आत्महत्या करायला पाहिजे. तुला 21 जागेमध्ये एक उमेदवार मिळाला नाही घड्याळाचा, ती दुर्दैव आहे तुझा. आणि तू कसला जिल्हाध्यक्ष? तू नटराणार मधला नाचा आहे, तू नाचण्याचं काम करतो फक्त अनगरकरांच्या विरोधात. इथून पुढे उमेश पाटील तू बाळराजे पाटलावर बोलला तर तुझ्या बायको सहित तुझ्या सहित कुंडली काढली जाणार, ही तुला शेवटचा इशारा आहे.
खरं तर मध्यंतरी अनगर नगर परिषदेच्या अनुषंगानं उज्ज्वला थेटे यांनी अर्ज भरला आणि त्यानंतर स्वतः निवडणूक निर्णय अधिकारी असं सांगितलं होतं की याची झेरॉक्स प्रत उज्ज्वला थेटे यांना देण्यात आले. तसं स्वतः उमेश पाटील हे देखील बोलले होते की सदर अर्जाची PDF मी कलेक्टर जिल्हाधिकारी यांना दिलेली आहेत आणि जिल्हाधिकारी ओके आणि डन म्हणल्यानंतरच मी अनगर नगर अर्ज भरला. काय सांगा?
उमेश पाटलाची जे टक्कल पडले ना, ते बोगस केस जोडले. तसाच प्रकारे त्याने एक डमी अर्ज स्वतःपाशी ठेवला आणि स्वतःचा अर्ज चेक करतोय असं सगळ्या मीडियाला टाकलं. आणि ज्यावेळी ही खरी बाब लक्षात आली त्यावेळी त्या माणसाने काय केलं माहिती आहे? तो व्हिडिओ स्वतः डिलीट केला सर्व म्हणजे ह्याच्यावरून. आणि सध्या आमचे नेते गोपीचंद पडळकर हे धनगर समाजाचे नेते आहेत, त्याला तो खासगीमध्ये शिव्या देतो. परंतु मला त्याचं सांगणं आहे की या तालुक्यात जर त्यांना अशा शिव्या दिली इथून पुढे दिल्या तर आमचा समाज त्याला प्रत्येक गावात जसं तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. कारण तो सध्या काय झालाय, बावचळलाय, आपण म्हणतो ना बावचळणे, तो कुठलाही मुद्दा करतो आणि राजन पाटलाला आणि बाळा पाटलाला बदनाम करायचा प्रयत्न करतो. परंतु मोहोळ तालुक्यातील जनता एवढी हुशार आहे की इथून पुढच्या काळात त्याला जसं तसं उत्तर देऊन त्याची लायकी दाखवणार आणि त्याला इथून पुढे घरी बसवणार, त्याशिवाय तो सरळ होणार नाही.
उमेश पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडे जुन्या पंडित देशमुख फाईल प्रकरणी आणि ती फाईल काढावी आणि बाळाराजे पाटलांना त्याची शिक्षा भोगावी असं देखील सांगितलं.
उमेश पाटील म्हणजे काय नाही देवताय, उमेश पाटील म्हणजे चिल्लर आहे, तो दलाल आहे, मंत्रालयातला एजंट आहे. तो मंत्री अजित पवारच्या पार्थ पवारच्या चपल्या चढून मोठा झालेला आहे. उमेश पाटलाची अवकात काय, राजन पाटलांच्या पोरांची लायकी काय, राजन पाटलाची पोरांची उंची काय? जे विषय नको आहे त्या विषयाला हात घालून या मोहोळ शहरामध्ये दंगल भडकवण्याचं काम कोण करत असेल तर उमेश आणि रमेश. एकनाथभाई शिंदेला ते राज्याचे मुख्यमंत्री होते, या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना सांगण्या एवढा उमेश आणि रमेश लायकीचे नाही. ते माझं या तुमच्या लक्षवेध चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे, उमेश आणि रमेश म्हणजे गावाच्या कडेला जी घाण असते का घाण, ती घाण आहे या मोहोळ शहरातली. त्यांना टीका आम्हाच्यावर बी टीका केल्या, आमचे पारंपरिक विरोधक दीपक गायकवाडांवर आरोप केले की त्यांनी ती मिली बघत आहेत. अरे दीपक गायकवाडनं एक विधानसभा लढवलेली आहे आणि आमच्या विरोधात ते आमच्या विरोधात कायम लढतात.
ते कुणाला मॅनेज होत नाहीत. या नगनात या नगरीत ते नेते आहेत, त्यांचे प्रत्येक गावात कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यावर आरोप करतोय की उमेश पाटील राजन मलकाय बोटाला धरून त्यांच्या विरोधात निवडून आलाय. दीपक गायकवाड बाजूला गेल्यामुळे ही मानसिक संतुलन बिघडले. मला वाटतं नगरपालिका झाल्यानंतर ह्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये रम्याला आणि उम्याला ऍडमिट करावं लागेल. आणि ते तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि आदरणीय युवा नेते सन्माननीय पार्थदादा पवार यांना विनंती आहे, तुमच्या राजकारणात जर इस्तू लावून घ्यायचा नसेल तर या गाडीखालच्या कुत्र्याला तुम्ही बाजूला काढून तुमची गाडी सुसाट महायुती चालू द्या. ही गाडी खालचं कुत्र्याला काय वाटतं, मीच गाडी चालवतोय. तुमचं या तालुक्यात एकही उमेदवार उभा नाही करणाऱ्या माणसाला तुम्ही चपलीपाशी ठेवायचं का चपलीच्या खाली ठेवायची तुम्ही ठरवा आधी.
खरं तर मोहोळ शहरातले नागरिक देखील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल दादा, विकासाच्या बाबीवरती न बोलता केवळ आणि केवळ लोकनेते परिवारांच्या कुटुंबावरती बोलण्याचं काम सातत्यानं होतं.
सगळ्यात आधी मी मोहोळ शहरात राहतो, मध्यवर्ती लोकनेते चौकात मी राहतो. तर मोहोळ शहरातल्या जनतेला माहित आहे की ही किती मोठा चोर आहे उमेश पाटील. तर मुंबईपासून पुण्यापर्यंत याच्यावर 420 चे किती गुन्हे दाखल आहेत, त्यांनी किती फ्रॉड केलेला आहे. अरे तू कशाचं भांडवल करतो? खरं तुला भांडवल करायचं असलं तर तू सांग की बाबा तुझा बाप इथं शहीद झालाय, तुझे भाऊ इथं शहीद झालाय, अरे तू कुणाविषयी बोलतो? तुझी अवकात आहे का तेवढी? राजन पाटील पाटील आहे, त्यांनी 50 वर्षे 60 वर्षे ते 30 वर्षे आमदार आहेत. तू कुणाविषयी बोलतो? तू आज आलेला आहे. त्याच्यामुळं माझं आव्हान आहे की तू अवकातीत राहा, तू वरच्या गोष्टी बोलू नको. तू आत्ता आलेला पिल्लू आहे बरं का. माझं जन्म या मोहोळ शहरात झालेला आहे, कोण किती पाण्यात आहे मला माहित आहे. तो कुणाला तर भांडवल करायचं, काय तर बोलायचं, कधीची गोष्ट काय करायचं, तुझ्या अवकात आहे का तेवढं? तू किती चोऱ्या केली ती, किती माऱ्या केली ती सगळं आम्हाला माहित आहे. कुणाची किती दलाली केली सगळं आम्हाला माहित आहे. त्याच्यामुळं मी तुला सांगतो की तुझ्या अवकातीत तू राहा.
काय सांगाल दादा, जो पूर्वीच्या राजकारणातला जो संस्कृतपणा होता तो सध्याच्या राजकारणात दिसत नाही.
सध्याला मोहोळ तालुक्यातल्या राजकारणामध्ये स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी दुसऱ्याच्या भावना दुखवणारी एक वाचाळ टीम तयार झाली आणि या वाचाळ टीमनं फक्त स्टंटबाजी सुरू केली आहे. खरं तर राजकारण करताना विकासाचं राजकारण असावं, सत्ताधाऱ्यांनी विकास करावा, विरोधकांनी त्याच्यावरती टीका करावी. विकासाचं कुठेही नाव घेतलं जात नाही. मोहोळ म्हणजे खऱ्या अर्थानं एक मोठं खेडेगाव झाले आणि त्या खेडेगावाचं नगरामध्ये रूपांतर व्हावं या दृष्टिकोनातून विकासाचा प्रयत्न करणारे एकमेव नेतृत्व पण तालुक्यात असेल ते राजनजी पाटील साहेब. आणि दुसऱ्या विरोधकाची बाजू जर घेतली तर ते पारंपरिक विरोधक आहेत.
दीपक मेंबर आहेत, ते खऱ्या अर्थानं तालुक्याच्या विकासाबरोबर तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाबरोबर झटणारे विरोधक आहेत. आणि तिसरी मात्र टीम तयार झाली आहे ती फक्त वाचाळवीर आहे. त्या वाचाळवीरांनी उठल्यापासून फक्त लोकनेते परिवार टीका करायची आणि लोकनेते परिवार बोलायचं एवढंच खऱ्या अर्थानं घेतलंय. विकासावर त्यांचा मुद्दा नसतो. व काल कार्यक्रमामध्ये एकनाथभाई शिंदे आनंद सांगितलं की आजचा दिवस म्हणजे खऱ्या अर्थानं विधानसभेला एक वर्ष पूर्ण झालं. एका वर्षात तुम्ही विकासाचे किती कामे झाले त्याचा आराखडा सांगितला नाही. 4 वर्षात तुम्ही काय करणार आहोत हे त्यांनी सांगितलं नाही. एका वर्षात टीका केली, 4 वर्षात टीका करणार, टीका करणं एकच सूत्र आणि त्या सूत्रामुळेच खऱ्या अर्थानं त्यांचं काम सुरू आहे. परंतु पाठीमागच्या विधानसभेमध्ये खऱ्या अर्थानं खरे यांना निवडून दिलं. आज मात्र संपूर्ण मतदार हे जागृत झालाय, त्यांना कळालंय वाचाळवीर कोण आहेत, विकास रत्न कोण आहेत आणि त्या विकास रत्ना मागच खऱ्या अर्थाने ही जनता राहणार आणि कायमस्वरूपी यशस्वी असं नेतृत्व लोकनेते परिवारातच राहणार.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.